श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंद तत्व मीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग 12वा. द्वितीयाद्वै भयं भवति. भिन्नतेमुळेच भय होते. योऽन्यां देवतामुपास्तेऽन्योऽसावन्योऽहमस्मीति न स वेद यथा पशुः. बृहदारण्यक उपनिषदामध्ये असे म्हटले आहे, मी उपास्य देवतेहून भिन्न आहे, त्याचप्रमाणे उपास्य देवता मजहून भिन्न आहे, असा वेगळेपणाचा भाव ठेवून आपल्याहून उपास्य देवतेला वेगळे मानून जो कोणी अशी भिन्न भावाने उपासना करीत असतो तो आत्मज्ञानाचा अधिकार असलेला मानव देह मिळून सुद्धा पशुप्रमाणे अद्वितीय आत्मरूपाला जाणत नाही, असे बृहदारण्यकामध्ये म्हटले आहे. अयमात्मा प्रज्ञानघन एवायं यस्मात् सर्वस्मात् पुरतः सुविभातोत चिद्घन एव. नृसिंह उपनिषदामध्ये असे म्हटले आहे, हा आत्मा प्रज्ञानघनच आहे. सर्वांच्या आधी त्याचे अहंभान होत असल्यामुळे हा चिद्घन म्हणजे ज्ञानघन आहे. कोणत्याही प्रकारचे स्फुरण होत नाही, कोणतीही कल्पना उठत नाही, वृत्तीचे स्पंदन होत नाही, तेव्हा हा आत्मा एकमात्र निर्विकल्प ज्ञानस्वरूप असतो. या अवस्थेत दुसरी कोणतीही जाणीव राहत नाही. सर्वांआधी आपल्याच एकमात्र अस्तित्वाने प्रकाशमान होणारी ज्ञानज्योती स्वतःला चित म्हणून घेते. हे चित किंवा ज्ञानस्वरूप आपल्याच एकमेव अस्तित्वाने अन्य स्वरूप विरहित निर्विकल्प असे राहते. हेच सर्वांचे चिदानंदरूप ब्रह्मस्वरूप आहे. अंचती प्रकाशते इति आत्मा.
ज्ञानरूप स्वयंप्रकाश असल्यामुळे यास आत्मा म्हणतात. सद्घनोऽयं चिद्घन आनंदघन एवैकरसः. हे आत्मरूप आपल्याच एका अस्तित्वाने राहत असल्याने त्याला सद्घन असे म्हणतात. तसेच ते केवळ ज्ञानरूपातच राहत असल्याने त्याला चिद्घन म्हणतात. आणि केवळ आनंदरूप असल्यामुळे त्याला आनंदघन म्हटले जाते. असे हे आत्मरूप एकरस आहे. विज्ञानानंद ब्रह्म सत्यम ज्ञानमनंतम ब्रह्म अनंतरो बाह्यः कृत्स्नः प्रज्ञानघन एव. ज्ञानानंद स्वरूपच ब्रह्म आहे. सत्यज्ञानानंतर स्वरूपच ब्रह्म आहे. आत्म्याच्या आत बाहेर असा काही एकदेशी स्थलनिर्देश नसतो. तो आत्मरूप अद्वितीय प्रज्ञानस्वरूप आहे. त्यामध्ये दुसऱ्या कशाचाच समावेश किंवा प्रवेश होत नसतो. असे हे सत्यज्ञानानंत स्वरूपघन आहे. असुप्तः सुप्तान विचाकशीती. बृहदारण्यकात म्हटले आहे, सुषुप्ती अवस्थेत स्वतः नेहमी असुप्त राहून निद्रित अवस्थेतील आणि त्यातील हालचाली बंद आहेत अशा वाणी मनादिकाला ज्ञानानंद स्वरूप आत्माच प्रकाशित करीत असतो. प्रसुप्तावस्थेतील म्हणजे गाढ निद्रावस्थेतील आणि नंतरचे लगेच वाणी मनादिकांचे व्यापार ज्ञानानंद स्वरूप आत्माच प्रकाशित करत असतो. ज्ञानानंद स्वरूप आत्मा ते प्रकाशित करत असतो आणि जाणतही असतो. त्याचप्रमाणे जागृती अवस्थेमध्ये तो मन, वाणी इत्यादिकांच्या सहकार्याने आपला हा अनुभव सांगून ऐकवीत असतो.
इतक्या वेळपर्यंत आनंदच होता. कुठलेही दृश्य नव्हते, अगर दृश्याची जाणीव नव्हती, कोणतीही चिंता नव्हती, चित्त, मन आणि कोणतेही संकल्प विकल्प नव्हते, अहंकार, ममत्व आदी काहीच नव्हते. अत्रायं पुरुषः स्वयं ज्योतिर्भवती. बृहदारण्यकामध्ये म्हटले आहे, स्वप्नामध्ये हे पूर्ण स्वरूप ज्योतिष्मान आत्मरूप आपल्या स्वयंप्रकाशानेच राहत असते. स्वप्नामध्ये दिसून येणारे सूर्य, चंद्र, नक्षत्र वगैरे सर्व प्रकारच्या ज्योतिष्मान पदार्थांना हा आत्माच प्रकाशित करीत असतो. तेथे देह, प्राण, मन सर्वही दृश्यजात या ज्ञानरूप आत्म्याकडूनच प्रकाशमान होऊन राहिलेले असते. जागृतावस्थेमध्ये तर अहम या अस्तित्वाला घेऊनच तो आत्मा सर्व व्यवहार करीत असतो. या अहमभावाशिवाय काही पाहणे, ऐकणे, घेणे, देणे, खाणे, पिणे, जाणणे आणि ओळखणे या क्रिया होत नाहीत. तात्पर्य, सर्व व्यवहारामध्ये आपल्या सत्तामात्र अस्तित्वाचा आविष्कार होऊन राहिलेला असतो. आत्मा अखंड एकरस असल्याकारणाने हे केलेले वर्गीकरण सुद्धा तितकेसे मूलग्राही होऊ शकत नाही. कारण जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तिन्ही अवस्थासुद्धा आनंदरूप स्वमात्र आत्म्यावर केवळ आरोपितच आहेत. जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.